वॉकचं मार्गदर्शन करावं. आपण इथून नंतर रंगारी गणपतीच्या कॅम्पसमध्ये जाणार आहोत हेरिटेज वॉकसाठी. तर पुढील मार्गदर्शन राहुल सर करतील.
मृण्मयी गवारे हे FYBA विद्यार्थिनी, खूप हुशार आहे आणि आवर्जून आमच्याकडे शिकायला आलेली आहे आणि पुढे ती MPSC UPSC pass होणार आहे. ती पास झाली की पुण्यातली जी सगळी हेरिटेजची ठिकाणं आहेत ती दुरुस्त ती करणार आहे, म्हणून तिला मी बोलवलेलं आहे. सांगायचा मुख्य मुद्दा असा की आता आपण 5 मिनिटांनी मागे जाणार आहोत. आता तो रस्ता सगळा बंद करून ठेवलेला आहे, तर नेहमी आपण पुढच्या दरवाजाने जातो, त्याच्याऐवजी आपण मागच्या दरवाजाने जाणार आहोत. मग आपण सगळ्यात जुना जो 130 वर्षांपूर्वीचा रथ आहे तो पाहणार आहोत. मग निम्मे लोक खाली जातील आणि निम्मे लोक वरती येतील. वरती सगळे शस्त्रास्त्र ठेवलेले आहेत, कारण एकाच वेळी एवढे सगळे लोक त्या जागेमध्ये मावणार नाहीयेत. वरती मी उभा असेल, तिथं मी शस्त्रास्त्रांची माहिती देईन. निम्मे लोक खाली उभे असतील, त्यांना वाडा आणि तळघर जे आहे तिथे आता काच ठेवलेली आहे, फक्त ते काचेतून आपल्याला दिसतं, आता तिथे कोणाला जाऊ देत नाही. त्या वाड्याला आतमध्ये जे एक रचना होती की बाहेरून आपला माणूस आला तर त्याला दरवाजा बाहेरून कसा उघडायचा आतला हे माहित होतं, पण ब्रिटिशांचा माणूस आला, गुप्तहेर आला तर तो कसा उघडायचा नाही, याचं प्रात्यक्षिक जर गणपती आता रंगवायचं काम चालू आहे तर तिथे ते आपल्याला दाखवणार आहेत. मुळात गणेशोत्सवाचं महत्त्व असं आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गणेशोत्सवाच्या निमित्तानं लोक एकत्र आले पाहिजेत, अशी भूमिका जर महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये पहिल्यांदा कोणी घेतली असेल तर ती भाऊ रंगारींनी घेतली, लोकमान्य टिळकांनी घेतली. आणि टिळकांचा कायम प्रयत्न असायचा की सण आणि उत्सवाच्या निमित्तानं माणसं एकत्र येतात. त्यामुळे रायगडावरती महात्मा फुले गेले आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. पुढे लोकमान्य टिळकांनी त्या रायगडावरती महोत्सव सुरू केला. पुढे शिवजयंतीचा कार्यक्रम सुरू झाला, लोक एकत्र यायला लागले आणि मग ते लोकांना असं सांगायला लागले की शिवजयंतीच्या कार्यक्रमातून आपण नक्की काय साध्य करणार आहोत, तर ते खूप महत्वाचं आहे. तसंच गणेशोत्सवामध्ये लोक एकत्र यायला लागले. त्या काळी मेळे व्हायचे आणि प्रत्येक गणपतीचे वेगवेगळे मेळे असायचे आणि लोक पेशव्यांच्या काळामध्ये शनिवार वाड्यामध्ये जेव्हा गणेशोत्सव झाला 1 लाख लोकांनी त्याला भेट दिली होती. आता ह्या आकडेवारीवरून काय कळतं, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी कळते की शनिवारवाडा 7 मजली होता का नाही त्याचा पुरावा आज तागायत सापडलेला नाही. त्याचा जो नकाशा सापडलाय तो साधारणतः 1930 नंतरचा आहे. खरं म्हणजे 1740 ला शनिवारवाड्याचं आतलं बांधकाम पूर्ण होतं, शनिवारवाड्याचं बाहेरचं बांधकाम पूर्ण झालेलं नव्हतं. तर 1740 पासून ते 1818 पर्यंत एक तरी नकाशा, एक तरी कागद, काहीतरी आराखडा, कोणीतरी काहीतरी लिहून ठेवलंय, असं काहीतरी तर कागद सापडायला हवा होता. आज तागायत तो सापडला नाही. पुण्याच्या अभिलेखागारामध्ये जवळजवळ 5 कोटी कागद पडून आहे. तुमच्यापैकी कोणी जर गेला तर कधी कधी भाग्यवान असे असतात की एखाद्या माणसाच्या हाताला तो कागद लागतो. अनेकदा अनेक लोक खूप कष्ट करत राहतात, त्यांच्या हाताला तो कागद सापडत नाही. इंग्लंडमध्ये पुण्यातल्या एक संशोधिका गेल्या होत्या, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात छापून आलेली लंडन टाइम्स मधली बातमी अगदी योगायोगाने अपघाताने मिळाली. ही बातमी शोधण्याचा खूप लोक प्रयत्न करत होते. पूर्वीच्या लोकांनी 10 घाव घातले, नंतर जे लोक गेले त्यांनी ते झाड मोडलं, ज्यांनी मोडलं त्यांना त्याचं श्रेय मिळालं. प्रत्यक्षामध्ये खरं श्रेय अगोदर 10 घाव घालणाऱ्यांचं होतं. तर संशोधनामध्ये अनेकदा असं होतं की कधी कधी श्रेय भलत्याच व्यक्तींना मिळतं. तर त्या दिवशी शनिवार वाड्यामध्ये 1 लाख लोक सवाई माधवराव पेशव्यांच्या काळामध्ये गणपतीचा प्रसाद घेण्यासाठी आले होते, असा एक उल्लेख पेशवेकालीन महाराष्ट्र या वाकरू भावे लिखित पुस्तकामध्ये केलेला आहे. आता आपण उलट जायचं, म्हणजे इतिहासाचा प्राध्यापक असल्यामुळे पुरावे उलट्या पद्धतीने तपासावे लागतात. जर का 1 लाख लोक एखाद्या वाड्यात जाऊन जर प्रसाद घेणार असतील तर 1 लाख लोक जर तिथे 3-4 तास असतील तर ते महत्वाच्या कामाला एकदा किंवा दोनदा जाणार, म्हणजे तेवढी जागा तिथं पाहिजे. 1 लाख लोकांना पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे, 1 लाख लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे आणि 1 लाख लोकांना प्रसाद द्यायची व्यवस्था. याचा अर्थ स्वयंपाकघर तेवढं मोठं पाहिजे, याचा अर्थ आतली जागा तेवढी मोठी पाहिजे, याचा अर्थ तेवढे लोक आतमध्ये सामावून घेण्याची क्षमता मोठी पाहिजे. आणि याचा दुसरा अर्थ असा की आत आणि बाहेर करत असताना शनिवारवाड्याचं आणि राज्याचं रक्षणही नीट झालं पाहिजे. तर 1 लाख लोक आले दर्शनाला, इकडे चालले सगळे आणि संरक्षण सोडले वाड्यावरती, असंही होता कामा नये. मग पुढे टिळकांनी काय केलं, टिळकांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी केली की पूर्वी फक्त प्रत्येक कुटुंबामध्ये माझघरामध्ये असणारा गणपती जो आहे त्या गणपतीला सार्वजनिक रूप दिलं आणि सार्वजनिक रूप दिल्यानंतर लोक तिथे एकत्र यायला लागले. मुळात लोकांनी एकत्र कशाला यायचं असतं तर ते सुखदुःखांच्या गोष्टी करतील. असं करता करता ते असं म्हणतील आम्हाला स्वराज्य पाहिजे, मग ते आम्हाला सुराज्य पाहिजे, आणि मग ते हळूहळू स्वातंत्र्याकडे जातील. टिळक गांधीजींना असं म्हणाले होते 1916ला सिंहगडावरती दोघांची भेट झाली तेव्हा ते असं म्हणाले की आज मी जे बोलतोय त्याच्या पुढचा टप्पा तुम्ही गाठा. आणि मग 1942ला गांधीजी इंग्रजांना असं सांगतात, क्विट इंडिया, छोडो भारत. तर टिळकांनी ते स्वप्न पाहिलेलं होतं. त्यामुळे मग टिळकांनी काय केलं, या सगळ्या जनतेच्या मनामधली जी भावना आहे परमेश्वराबद्दलची तिचा उपयोग करून घेऊन लोकांना एकत्र आणायला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याचं जे ग्रामदैवत आहे त्या कसबा गणपतीचं आपल्याला जीर्णोद्धार केला आहे माहिती आहे. आणि मग कसबा गणपती असेल, मग मानाचे 5 गणपती इथे यायला लागले, लोक त्यांच्या मिरवणुका काढायला लागले, त्या मिरवणुकांमधून लोक एकत्र यायला लागले, मेळ्यांमधून राष्ट्रभक्तीपर गीतं म्हटली जायला लागली आणि ही मेळ्यांमधून राष्ट्रभक्तीपर गीतं ऐकता ऐकता लोकांच्या मनामध्ये आता स्फुल्लिंग जागं व्हायला लागलं. आणि त्याच्या अगोदर 1832ला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जे पहिलं वर्तमानपत्र निघालं दर्पण, त्याच्यानंतर लोकहितवादी म्हणजे गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्र लिहिली. त्या शतपत्रामध्ये त्यांनी असं लिहिलंय, आम्हाला इंग्लंडसारखं पार्लमेंट मिळालं पाहिजे. 1818ला पेशवाई संपली आणि 1832ला मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र निघालं आणि ते वृत्तपत्र निघाल्याबरोबर लोकहितवादी असं म्हणतात आम्हाला पार्लमेंट पाहिजे. याचा 3-4 तास असतील तर ते महत्वाच्या कामाला एकदा किंवा दोनदा जाणार, म्हणजे तेवढी जागा तिथं पाहिजे. 1 लाख लोकांना पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे, 1 लाख लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे आणि 1 लाख लोकांना प्रसाद द्यायची व्यवस्था आहे. याचा अर्थ स्वयंपाकघर तेवढं मोठं पाहिजे, याचा अर्थ आतली जागा तेवढी मोठी पाहिजे, याचा अर्थ तेवढे लोक आतमध्ये सामावून घेण्याची क्षमता मोठी पाहिजे. आणि याचा दुसरा अर्थ असा की आत आणि बाहेर करत असताना शनिवारवाड्याचं आणि राज्याचं रक्षणही नीट झालं पाहिजे. नाहीतर 1 लाख लोक आले दर्शनाला, इकडे चाललेत सगळे आणि संरक्षण सोडले वाऱ्यावरती, असंही होता कामा नये. मग पुढे टिळकांनी काय केलं, टिळकांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी केली की पूर्वी फक्त प्रत्येक कुटुंबामध्ये माझघरामध्ये असणारा गणपती जो आहे त्या गणपतीला सार्वजनिक रूप दिलं आणि सार्वजनिक रूप दिल्यानंतर लोक तिथे एकत्र यायला लागले. मुळात लोकांनी एकत्र कशाला यायचं असतं तर ते सुखदुःखांच्या गोष्टी करतील. असं करता करता ते असं म्हणतील आम्हाला स्वराज्य पाहिजे, मग ते आम्हाला सुराज्य पाहिजे, आणि मग ते हळूहळू स्वातंत्र्याकडे जाते. टिळक गांधीजींना असं म्हणाले होते 1916ला सिंहगडावरती दोघांची भेट झाली तेव्हा ते असं म्हणाले की आज मी जे बोलतोय त्याच्या पुढचा टप्पा तुम्ही गाठा. आणि मग 1942ला गांधीजी इंग्रजांना असं सांगतात, क्विट इंडिया, छोडो भारत. तर टिळकांनी ते स्वप्न पाहिलेलं होतं. त्यामुळे मग टिळकांनी काय केलं, या सगळ्या जनतेच्या मनामधली जी भावना आहे परमेश्वराबद्दलची तिचा उपयोग करून घेऊन लोकांना एकत्र आणायला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याचं जे ग्रामदैवत आहे त्या कसबा गणपतीचं आपल्याला जीर्णोद्धार केला आहे माहिती आहे. आणि मग कसबा गणपती असेल, मग मानाचे 5 गणपती इथे यायला लागले, लोक त्यांच्या मिरवणुका काढायला लागले, त्या मिरवणुकांमधून लोक एकत्र यायला लागले, मेळ्यांमधून राष्ट्रभक्तीपर गीतं म्हटली जायला लागली. आणि ही मेळ्यांमधून राष्ट्रभक्तीपर गीतं ऐकता ऐकता लोकांच्या मनामध्ये आता स्फुल्लिंग जागं व्हायला लागलं. आणि त्याच्या अगोदर 1832ला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जे पहिलं वर्तमानपत्र निघालं दर्पण, त्याच्यानंतर लोकहितवादी म्हणजे गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्र लिहिली. त्या शतपत्रामध्ये त्यांनी असं लिहिलंय, आम्हाला इंग्लंड सारखं पार्लमेंट मिळालं पाहिजे. 1818ला पेशवाई संपली आणि 1832ला मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र निघालं आणि ते वृत्तपत्र निघाल्याबरोबर लोकहितवादी असं म्हणतात आम्हाला पार्लमेंट पाहिजे. याचा अर्थ असा, जे इंग्रजी भाषेतून शिकले, इंग्लिशला जर वाघिणीचं दूध असं म्हटलं जातं तर वाघिणीचं दूध पिणारा माणूस गुरगुर केल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्यांनी ही मागणी केली की आम्हाला हे पार्लमेंट मिळालं पाहिजे. आणि म्हणून लोकमान्य टिळक त्याच्या पुढचा टप्पा गाठतात, आम्हाला स्वराज्य मिळालं पाहिजे. आणि मग महात्मा गांधीजी त्याच्या पुढचा टप्पा गाठतात, आम्हाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. म्हणून कोणीतरी सुरुवात करावी लागते, कोणीतरी पहिले 10 गाव घालावे लागतात, मग जायचा यायचा रस्ता तयार होतो आणि मग पुढे त्याचा लोकांचा राजरस्ता तयार होतो. हे सगळं काम पुण्यातल्या सगळ्या लोकांनी केलं आणि जे पुण्यामध्ये सुरू होतं ते पुढे जगभर पसरतं, आपल्याला माहिती आहे. आता गणेशोत्सव जगभर पसरलेला आहे. इंग्लंड अमेरिकेमध्ये तीच मूर्ती ते मातीची जी केलेली असते ती तशीच वापरतात. तमसा नदीमध्ये त्यांना गणेश विसर्जन करू देत नाहीत. तमसा नदी म्हणजे इंग्लंडमधली थेम्स नदी. तर त्याच्यामध्ये विसर्जन करू देत नाहीत, अमेरिकेमध्ये करू देत नाही. मग लोकांनी काय उपाय शोधला? आपल्याकडचे लोक खूपच हुशार आहेत आणि आपल्या धर्मामध्ये तर एवढ्या भन्नाट गोष्टी सांगितलेल्या असतात की सगळ्यावरती उपाय आहे. स्मशानात गेलं तर दरबारचा कावळा पण आहे, नाही ओरिजिनल आहेत का हा घ्या. तर त्यामुळे आपले देव तिथं सुखरूप असतात. जगभर गणेशोत्सव पसरलेला आहे. लोक आता एकत्र येतात, म्हणजे एकत्र येण्याचं माध्यम ते आहे. तर आता आपण नमनाला घडाभर तेल न होता आता आपण वाड्याच्या पाशी जाऊयात. वाड्याच्या मागच्या दरवाजाने आत जाणार आहोत. त्याच्याबरोबर समोरच्या बाजूला कोरडी जागा आहे, तिथं प्रत्येकाने चपला काढून ठेवायच्या, आतमध्ये जायचं. सातव आहेत दगडूशेठ हलवाई, ज्यांचं दगडूशेठ हलवाईचे तिथे आपण काका हलवाईंच्या शेजारी बघा मंदिर आहे, तिथं हा फोटो आहे. बाळासाहेब नातू आहेत, दंताळे आहेत आणि खंडोबा तरवडे आहेत. कसबा पेठेमध्ये झांबरे चावडी आहे ना, तर तिथं ते तरवडे राहायला होते पहा, तर ते तरवड्यांचे हे सगळे पूर्वज आहेत. त्यानंतर इथं भाऊसाहेब रंगारींचा हा फोटो आहे. त्यांनी डोक्यावरती जे पागोटं घातलेलं आहे बघा, ते विशिष्ट पद्धतीचं आहे. भाऊ रंगारी का म्हणायचे ते मागाशी तुम्हाला सांगितलंच. त्यानंतर हसबनीस, त्यानंतर खाजगीवाले आहेत, अण्णासाहेब पटवर्धन आहेत, ज्यांचा वाडा सकाळच्या कोपऱ्यावरती आता थोडा पडायला आलेला आहे, तर ते अण्णासाहेब पटवर्धन तिथं राहायचे. त्यानंतर जाधव आहेत, हसबनीस आहेत. ह्या सगळ्या लोकांची पागोटी बघा आणि प्रत्येकाची पागोटी घालण्याची पद्धती बघा. मग त्या आडनावाचे लोक कशा प्रकारची पागोटी घालत होते पेशवे काळामध्ये हे त्याच्यातून आपल्याला कळतं. त्या विशिष्ट जातीचे लोक विशिष्ट पागोटी घालायचे. हे सगळे लोक एकत्र आले आणि या सगळ्या लोकांनी असं ठरवलं की आपण कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा केला पाहिजे. मुळात त्या काळामध्ये इंग्रजांच्या विरोधात असं धाडस करणं, कारण नुसता पोलीस जरी लांबून येताना दिसला तरी लोक घाबरायचे. आणि 1818ला शस्त्रबंदीचा कायदा आला आणि आपल्या तलवारींच्या घरामध्ये झाल्या विळ्या, त्याच्यावरती कोथिंबीर चिरायला लागलो. बायको घरी सांगते ना, चला पोहे करायचे घ्या मिरच्या चिरायला, की आपण काढतो तलवार म्हणजे छोटी आणि त्याच्यावर आपण ते चिरत राहतो. तर इंग्रजांनी काय केलं, इंग्रजांनी आपल्या हातातली शस्त्रास्त्र काढून घेतली आणि ती शस्त्रास्त्र काढून घेऊन आपल्या हातामध्ये छोटी हातारे दिली, ते करायला लागलं. त्या काळामध्ये या सगळ्या लोकांचं विशेष कौतुक आहे. हे सगळे लोक एकत्र आले आणि त्यांनी असं ठरवलं की आपण हे काम केलं पाहिजे आणि हे काम करण्यासाठी लोक एकत्र आले. पुण्यात मुळात एखाद्या कामासाठी लोक एकत्र येणं अवघड, त्यातून एकाचं उरलेल्या सगळ्यांनी ऐकणं त्याहून अवघड, आणि एखादी परंपरा एवढी वर्ष चालू ठेवणं हे त्याहून अवघड. परंतु भाऊ रंगारींनी पुण्यामध्ये जी परंपरा सुरू केली, लोकमान्य टिळकांनी जी परंपरा सुरू केली, ती सगळी गेली इतकी वर्ष चालू आहे. आता जसा जसा प्रवाह पुढे जातो तसं तसं काही गोष्टी त्यात यायला लागतात. लेझर किरणं आली, बीम आले, ढोलांची पथकं आली, आवाज वाढतोय. आता हळूहळू तेही सगळं दुरुस्त होत जाईल, आपण आपला आवाज वाढवला तर. आता इथं जी फुलं लावलेली आहेत पाही, वेगळ्या पद्धतीची फुलं त्वष्टा कासारमधून तयार केलेली मागे त्या, हा माझ्या मागे पण आहेत, त्या काचांची सगळी रचना पहा. आणि वाड्याची रचना अशी की वरती उभं राहिलं तर इंग्रज येतात का नाही, जातात का नाही याच्यावरती लक्ष ठेवता येतं. खालचा दरवाजा बंद केला की आपलाच माणूस निरोप देणार, वरनं पण आपलाच माणूस निरोप देणार. त्यामुळं क्रांतिकारकांचा हक्काचं आश्रयस्थान.
क्रांतिकारकांना इथे एकमेकांशी विचारविनिमय करायची जागा. त्यामुळे हा जो वाडा आहे हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या लढ्यातले एक तीर्थक्षेत्र आहे आणि आपण खूप भाग्यवान आहोत, असा वाडा आपल्या पुण्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्या पुढच्या पिढ्यांना तुम्ही आवर्जून इथे आणा, गणेशोत्सवाच्या काळात आणा, नंतर आणा, हा वाडा आपण आवर्जून बघितलाच पाहिजे. आता तुम्ही खाली जाऊन थांबा, मग मी तिथे खाली माहिती द्यायला येतो. आता तिकडच्यांना पाठवरती
इथे लोकमान्य टिळकांचा नाही फोटो.
नाही, लोकमान्य टिळकांचा नाही आहे, तो खाली आहे. खाली त्या काळातल्या सगळे मोठे मोठे वर्तमानपत्रांच्या बातम्या लावल्यात बघा, तिथे आहे.
खिडक्या पण त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण.
हां, आता त्या हे केल्यात म्हणजे, पण ते त्या काळातले.
कारण की त्या खूप अशा.
पूर्वी हिरे रत्न पाचू असं जडवलं जायचं. हे याला म्हणतात दुधारी तलवारी. ही कट्यार आहे. कट्यारीचा वापर आता आपण सगळे आयुष्यात एकदाच करणार आहोत. कधी? लग्नाची मिरवणूक जेव्हा आपली निघणार तेव्हा त्याच्यावर लिंबू टोचायचं आणि ती कट्यार हातामध्ये घ्यायची. ह्या सगळ्या ठासणीच्या बंदुका आहेत, ते इथल्या बांधकामामध्ये सापडल्या. पूर्वी एक काडी असायची, त्याच्यामध्ये ती सगळी बंदुकीची दारू जी असते ती सगळी भरता येते. इथं सगळ्या पूर्णपणे गोळ्या ठेवलेल्या आहेत. या गोळ्या अशा प्रकारच्या वापरल्या जायच्या आणि ही जी सगळी पिस्तूल आहेत ती त्या काळातली पिस्तूल आहेत, आताही वापरता येत आहेत. म्हणजे त्याचे सुटे सुटे अवयव पण सापडलेले आहेत. आणि बरोबर मध्यभागी ईस्ट इंडिया कंपनीच्या काळातली भली भरभक्कम तिजोरी आहे लोखंडाची, ती कोणालाही उचलता येणार नाही, ती इथे सापडली म्हणून इथे ठेवलेली आहे. कळलं? पलीकडे जो रथ आहे तो 130 वर्ष जुना आहे. आता तुम्ही त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलंय, कळलं? हे साधारणतः 150 ते 200 वर्ष जुनंच आहे सगळं. आता सगळे खाली चला. हा, इकडूनच खाली जाते नाही ते हत्तीवरती बसून एक वापरायचं हत्यार आहे, त्याला असं म्हणतात ती वॉकिंग स्टिक. ह्याच्यामध्ये आतमध्ये गुप्ती ठेवलेली असायची. समजा ऐनवेळी रस्त्यात कोणी आला तर काठी उघडायची. तुम्ही आता खाली चला, आलो मी. अच्छा बघा, ज्यांचं झालं ते जरा पुढे चला आता, म्हणजे त्या मुलांना इकडे गेला. नंतर परत या तुम्ही कॉलेजमधून. अभिनंदन.
या पेजवर तुमचं नाव आणि ऑटोग्राफ. या.
मुठी वेगळ्या आहेत पहा, त्या वेगळ्या काढून ठेवलेल्या आहेत मुठी. ह्या तलवारींचं वैशिष्ट्य असं आहे, त्या दुधारी तलवारी आहेत दोन, ज्याला दोन्हीकडून धार आहे. एक कट्यार आहे. आता आपण लग्नाच्या पूर्वी जेव्हा नवरदेव घोड्यावर बसलेला असतो बघा, कट्यार हातामध्ये असते, लिंबू टोचलेलं असतं, त्या प्रकारची कट्यार आहे, पण ती जरा वेगळी आहे. इथं ब्रिटिश काळातली सगळी पिस्तूल आहेत, एका वेळी एक गोळी झाडता यायची. याला सगळ्याला ठासणीच्या बंदुका म्हणतात. हा जो असतो हा भाग याला दस्ता म्हणतात. इथे डावीकडे जर तुम्ही पाहिलं तर इथे सापडलेल्या सगळ्या गोळ्या ज्या आहेत त्या तिथे ठेवलेल्या आहेत. एका वेळी एक गोळी वापरता यायची. ही जी आहे ती ईस्ट इंडिया कंपनीच्या काळातली तिजोरी आहे, त्याच्यावरती हा बॅच आहे बघा, इंग्लंडमधल्या ज्या कंपनीचा आहे ते. आणि पलीकडे जो आहे तो रथ आहे, तो 130 वर्ष जुना आहे, पूर्णपणे लाकडी आहे, त्याची धाव मात्र लोखंडी आहे. तो बाहेर काढतात आणि तो आतमध्ये आणतात. हे खिडकीचं जाळीकाम पहा, त्या काळातलं किती सुंदर जाळीकाम जसंच्या तसं ठेवलेलं आहे. पूर्णपणे लाकडी हे सगळं काम आहे. याच्यावरती आणखी एक मजला आहे. असा हा सगळा भाग आहे.
दादा.
हे सगळे आहेत तर कोणते यूज केलेले आहेत ते गोळ्या.
हो
दादा, ती बंदूक एवढ्या छोट्या छोट्या आहेत ना.
हो, काही छोट्या बंदुका असतात.
दादा,
तुमचं नाव आणि
दादा,
गणेश राऊत.
तिथे जे गोळ्या आहेत तर ते प्रत्येक बंदूक वाईज गोळ्या ठेवल्यात.
हो बरोबर, करेक्ट.
दादा, मला विचारायचं. दादा, इथं काय आहे?
एकत्र येतील आणि एकत्र आल्यानंतर लोक समाजाच्या हिताचा विचार करतील, अशा सगळ्या गोष्टी इथल्या समाजामध्ये सुरू झाल्या. आणि या गोष्टी समाजामध्ये सुरू झाल्यानंतर हळूहळू या सगळ्याचं स्वरूप बदलत गेलं. हा भाऊ रंगारींचा जो वाडा आहे, या वाड्यामध्ये पूर्वी एक गुप्त असं तळघर होतं. आता ते नीट राहणं शक्य नाही, कारण या वाड्याच्या आजूबाजूला जी सगळी बांधकामं झालेली आहेत त्याच्यासाठी पाया खणावा लागतो. तो पाया खणताना ते भुयार पुढे नष्ट झालेले आहे. असं म्हणतात की ते नदीपर्यंत जात होतं. ओंकारेश्वराच्या मंदिरामध्ये जर तुम्ही कधी गेला तर ओंकारेश्वराचा जो वरचा कळस आहे त्याच्या आतमध्ये दोन खोल्या आहेत, तिथे क्रांतिकारकांना लपवून ठेव. तसे सगळे कॉलेजची SYTYची मुलं आहेत ही सगळी. मी पाचवीच्या इयत्तेला 1991 साली प्रबोधिनीमध्ये इतिहास विषय शिकवत होतो. आज त्या सगळ्या आठवणी तुमच्या सरांमुळे जाग्या झाल्या. आज आपण ज्या वास्तूमध्ये जमलेलो आहोत ती वास्तू पुण्यातल्या 250 हेरिटेज वास्तूंपैकी एक अत्यंत महत्त्वाची वास्तू आहे. या वास्तूचं वैशिष्ट्य असं आहे की या वास्तूमध्ये पुण्यातले जे सार्वजनिक गणपती उत्सव आपण जो आज पाहतो, ज्याला आता 125 वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत, तो सगळा सुरू करावा म्हणून कोणी एकेकाळी या वास्तूमध्ये समोर ज्यांचे फोटो लावलेले आहेत ते पहा, निकम आहेत, सातव आहेत, दगडूशेठ हलवाई आहेत, बाळासाहेब नातू आहेत, लखोशेठ दंताळे आहेत, त्यानंतर खंडोबा तरवडे आहेत आणि तसेच भाऊसाहेब रंगारी आहेत की ज्या रंगारींच्या वाड्यामध्ये आता आपण इथं बसलेलो आहोत ते या वाड्याचे मालक आहेत. खाली जावळे सर जे आहेत ते या रंगारींच्या चौथ्या पिढीतले त्यांचे वारस आहेत. हे सगळे लोक एकत्र आले आणि या सगळ्या लोकांनी असा एक निर्णय घेतला की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपण गणपतीची स्थापना करूयात. पूर्वी अशा प्रकारचा गणपती घरांमध्ये बसत होता, पण तो खाजगीरित्या बसायचा. शनिवारवाड्यामध्ये पेशव्यांचा गणपती बसल्याचं जे वृत्त वाकरू भावेंनी पेशवेकालीन महाराष्ट्र पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, तर एका दिवशी शनिवारवाड्यामध्ये गणपतीचा प्रसाद घेऊन जायला 1 लाख लोक आलेले होते, असा उल्लेख वाकरू भावेंच्या पुस्तकामध्ये आहे. म्हणजे 1 लाख लोकांना त्या दिवशी नुसता प्रसाद वाटला होता. 1 लाख लोकांना समजा नुसता 50 ग्रॅम प्रसाद वाटायचा झाला तरी किती करेक्ट.
50 लाख to about 5 million.
अरे कसला हुशार आहे हा. तर एवढा सगळा खर्च पेशव्यांना त्या काळी आलेला असणार. तर तो घराघरातला गणपती आता सार्वजनिकरित्या करायचा म्हटल्यानंतर हे सगळे लोक एकत्र आले आणि ब्रिटिशांना विरोध करणे त्यातलं एक छुपं काम होतं. पूर्वी गणपतीमध्ये मेळे चालायचे, त्या मेळ्यांमधून राष्ट्रभक्तीपर गीतं बोलली जायची. आणि मग लोकमान्य टिळकांनी महात्मा फुले रायगडावरती गेले, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीची स्वच्छता केली. पुढे लोकमान्य टिळक तिथे गेले आणि टिळकांनी हा इथला सगळा समाज एकत्र आणण्यासाठी गणपती आणि छत्रपती शिवाजी महाराज ही दोन आराध्य दैवतं निवडली. आणि या दोन आराध्य दैवतांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा समाज जो वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये विभागलेला होता तो एकत्र यायला सुरुवात झाली. आणि मग गणपती हा बसवायचा, त्यानिमित्ताने एक मोठी फेरी काढायची, लोक एकत्र येतील आणि एकत्र आल्यानंतर लोक समाजाच्या हिताचा विचार करतील, अशा सगळ्या गोष्टी इथल्या समाजामध्ये सुरू झाल्या. आणि या गोष्टी समाजामध्ये सुरू झाल्यानंतर हळूहळू या सगळ्याचं स्वरूप बदलत गेलं. हा भाऊ रंगारींचा जो वाडा आहे, या वाड्यामध्ये पूर्वी एक गुप्त असं तळघर होतं. आता ते नीट राहणं शक्य नाही, कारण या वाड्याच्या आजूबाजूला जी सगळी बांधकामं झालेली आहेत त्याच्यासाठी पाया खणावा लागतो. तो पाया खणताना ते भुयार पुढे नष्ट झालेले आहे. असं म्हणतात की ते नदीपर्यंत जात होतं. ओंकारेश्वराच्या मंदिरामध्ये जर तुम्ही कधी गेलात तर ओंकारेश्वराचा जो वरचा कळस आहे त्याच्या आतमध्ये दोन खोल्या आहेत, तिथे क्रांतिकारकांना लपवून ठेवलं जायचं, इंग्रजांपासून कोणी त्यांना हात लावू नये म्हणून. तसं हे छोटंसं भुयार असणार. लोक जे कादंबऱ्यांमध्ये सांगतात भुयार तो घोड्यावर बसून गेला, ते खोटं असतं. अशा प्रकारचं कुठल्याही भुयार तयार करता येत नाही. त्याचं साधं कारण असं कॉमन सेन्स, भुयारामध्ये ऑक्सिजन कुठून येणार, नाही तर घोडाही मरेल मालकही मरेल आतमध्ये. आणि घोड्याच्या वर बसून जर भुयारातून जायचं असेल तर केवढी उंची पाहिजे आणि वरती केवढा मुलामा पाहिजे आणि ते भुयार पुन्हा वरून खाली कोसळता कामा नये, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये कराव्या लागतात. लोक मूर्खासारखे सांगतात शनिवारवाड्यापासून जे भुयार आहे ते सिंहगडावरती जातं, एवढं मोठं भुयार बांधता येणं शक्य नाही. हे शनिवारवाड्यामध्ये एक भुयार आहे, माणूस इथून उडी मारतो आणि इथून बाहेर येतो. मी चौथी पाचवीला असताना अनेकदा त्या भुयारातून गेलेलो आहे. एका मिनिटात भुयारात जाता येतं, एका मिनिटात बाहेर येता येतं. ज्याला कोणाला पुण्यातलं प्रख्यात भुयार पाहायचं असेल तर शनिवारवाड्याच्या आतमध्ये ते भुयार आहे. आज कोणी तास बुडवून ते भुयार बघायला जायचं नाहीये. तर हा भाऊ रंगारींचा जो वाडा आहे, तर इथे या वाड्याचे पुनर्बांधणी करत असताना पलीकडे सगळी जी शस्त्रास्त्र सापडलेली आहेत ती ठेवलेली आहेत. वाड्याच्या आपण आतमध्ये जेव्हा येतो तेव्हा आपल्या ओळखीचा माणूस आला का ब्रिटिशांचा गुप्तहेर आला हे कळण्यासाठी वाड्याच्या दरवाजाची एक विशिष्ट रचना केलेली होती त्या काळी त्यांनी. त्यामुळं ती जी रचना आहे, बाहेरचा माणूसही दरवाजा उघडू शकत होता. अनोळखी माणूस आला, इंग्रजांचा गुप्तहेर आला की त्यांना कळायचं दरवाजा अजिबात उघडला जायचा नाही. मग खाली तो भुयारात जायचा रस्ता दाखवलेला आहे. त्या काळच्या वर्तमानपत्रामध्ये छापून आलेल्या बातम्या आहेत. आणि ह्या पलीकडच्या दालनामध्ये या वाड्याची पुनर्बांधणी करत असताना सापडलेली सगळी शस्त्रास्त्र आहेत. त्याच्यामध्ये ठासणीच्या बंदुका सापडलेल्या आहेत, बंदुकांच्या गोळ्या सापडलेल्या आहेत, ईस्ट इंडिया कंपनीच्या काळातली एक तिजोरी सापडलेली आहे आणि त्या बंदुकीच्या गोळ्या सगळ्या तिथे लावून ठेवलेल्या आहेत. तलवारी ज्या आहेत त्या दुधारी तलवारी आहेत. आपल्या कादंबऱ्यांमध्ये, इतिहासाच्या वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये वक्राकार तलवारी दाखवतात. वक्राकार तलवारी असणं चुकीचं आहे. त्याचं कारण असं आहे, वक्राकार तलवार मुळातच म्यानात जाणार नाही आणि गेली तर ती बाहेर काढता येणार नाही. आणि समजा वक्राकार तलवार जर हातात असेल तर शत्रूला मारणार किती आणि लेंथ किती मिळणार शत्रूवरती स्वारी करायला, त्यामुळे वक्राकार तलवार असणं अजिबात शक्य नाही. तर अशी पलीकडे दुधारी तलवारी आहेत ज्या दोन्ही बाजूने आपल्याला वापरता येतील.
आणि तलवारी कशा चालवायच्या ते मी तुम्हाला सांगणार नाही, कारण घरी जाऊन कोणी प्रयोग केला तर त्याची जबाबदारी माझ्यावर नाही. 1818ला ब्रिटिशांनी काय केलं, शस्त्रास्त्र बंदीचा कायदा आणला. आपल्या घरामध्ये असणाऱ्या तलवारी, आपल्या घरामध्ये असणारे विळे, आपल्या घरामध्ये असणारे सगळे शस्त्रास्त्र ही आता कोथिंबीर चिरा, मिरच्या चिरा त्याच्यावरती या कामासाठी वापरायला सुरुवात झाली. ब्रिटिशांनी आपल्या हातातून आपली सगळी शस्त्रास्त्र लाठीकाठी सकट सगळी काढून घेतली. तोपर्यंत ब्रिटिश येईपर्यंत सर्वांना स्वतःबरोबर शस्त्र बाळगण्याचा अधिकार होता. आता तो आपल्याकडून काढून घेतला. ब्रिटिश येण्यापूर्वी जमीन कोणाच्याही व्यक्तिगत मालकीची नव्हती, ती व्यक्तिगत मालकीची झाली. असे सगळे बदल या समाजामध्ये घडून यायला लागले. मग अशा सगळ्या विखंडित झालेल्या समाजाला एकत्र आणण्यासाठी भाऊ रंगारींनी, लोकमान्य टिळकांनी, त्या काळच्या पुण्यातल्या ह्या सगळ्या सुज्ञ लोकांनी गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यातून आपण आज सगळे इथे जमलेलो आहोत. पुण्यामध्ये ही जी अशी 250 हेरिटेजची ठिकाणे ती आपण जपली पाहिजे. म्हणून मी तुमच्या इतिहासाच्या सरांना आवर्जून असं कळवलं की तुमच्या विद्यार्थ्यांना घेऊन या. मागच्या रविवारी हुतात्मा राजगुरूंच्या जिथं त्यांचं बालपण गेलं त्या वाड्यामध्ये आम्ही गेलेलो होतो, तिथे तुमचे सर आले होते. आज तुम्ही सगळे इथं आलात त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. ज्ञानप्रबोधिनीपासून इथवर चालत येणं खूप अवघड असतं. आमच्या कॉलेजच्या मुलांना वर्गातून इथवर चालत येणं खूप अवघड असतं. मी मोजून आणले, कारण म्हटलं मधूनच ते इकडे तिकडे खूप मोहाची ठिकाण आहेत, म्हणजे हेरिटेजची ठिकाणं आहेत. तर तुम्ही सगळे इथवर आलात, सर तुम्हाला घेऊन आले, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आता आपण काय करणार आहोत, रांगेने फक्त पलीकडच्या दालनामध्ये जाऊयात. तिथे 130 वर्ष जुना रथ आहे. तुमच्यापैकी ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्या पालकांना घेऊन गणपती बसायच्या दिवशी आणि गणपती विसर्जनाच्या दिवशी तुम्ही आवर्जून इथे या. तो रथ बाहेर काढणं हे एक मोठं जिकिरीचं काम असतं, परंतु त्या आर्किटेक्ट जे आहेत अर्चना देशमुख यांनी इतकी फंटॅस्टिक आयडिया लढवलेली आहे. तो पूर्ण दरवाजा असा बाहेर उघडला जातो, रथ एका विशिष्ट अंशातून वळवला की तो पूर्णपणे बाहेर येतो. मग त्या रथातून गणपतीची मिरवणूक काढली जाते, पुन्हा तो रथ जागेवरती ठेवला जातो. तुम्ही जर जगन्नाथपुरीला किंवा उडुपीला जर गेलात तर तिथं तुम्हाला असे जुने रथ सापडतील. हा जो रथ आहे तो जवळजवळ 130 वर्ष जुना आहे. ही गणपतीची मूर्ती जी आहे ती पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे, ती कागदापासून तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं POP वापरलेलं नाही, अन्य काही वापरलेलं नाही, रंगही पर्यावरणपूरक आहेत. असा हा जो सगळा गणपती आहे, इथे DJ लावले जात नाहीत, इथे पथकं वापरली जात नाही, त्यामुळे पर्यावरणपूरक असा तो सगळा गणपती आहे. भाऊ रंगारीनं पुण्यामध्ये ही सगळी खूप चांगली परंपरा घालून दिलेली आहे. तुमचे सगळे मोठे दादा किंवा कदाचित तुम्ही गणेशोत्सवामध्ये वाद्य पथकांमध्ये असाल, लेझिमच्या पथकामध्ये असाल, बर्चीच्या पथकामध्ये असाल, तुम्ही ते सगळे गणपती पाहत असाल, परंतु आवर्जून तुम्ही गणपती बसायच्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी इथे येऊन त्याचं शूटिंग तुम्ही करू शकता. या वास्तूमध्ये तुम्ही तुम्हाला हवं तेव्हा केव्हाही येऊ शकता. तुम्ही तुमच्या पालकांना इथं घेऊन या बघायला.
ही आवर्जून केलेली फुलं पहा, वेगळ्या पद्धतीची रचना आहे, त्या काळातलाच आहे, फक्त नंतर त्याचं नूतनीकरण केलेलं आहे. या सगळ्याला नंतर पॉलिश केलेलं आहे, रंगकाम केलेलं आहे. याच्यावरती आणखी एक हॉल आहे, तिथं काही नाही आहे बघण्यासारखं, परंतु वरती एक जागा ठेवलेली आहे. या प्रकारच्या देवळ्या बघा, खिडक्या, त्या खिडक्यांची दारं, अशा प्रकारचा अभ्यास करणं, अशा प्रकारच्या वास्तू जतन करणं हा सुद्धा करिअरचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. त्याला पुढच्या काळामध्ये खूप आता मागणी येत जाणार आहे. आता थोडे थोडे फक्त निम्मे विद्यार्थी पलीकडे या, इथे जे सगळे देसाई कॉलेजचे विद्यार्थी आहेत, तुम्ही अबाउट टर्न करा आणि पलीकडच्या दालनात जाऊन उभे राहा, मी तिथे येतो आणि तुम्हाला ती शस्त्रास्त्र दाखवतो. तिकडे काचा आहेत, फक्त काचांना कोणी हात लावू नका फक्त.
गणपती ट्रस्टतर्फे मी आपलं स्वागत करतो. आता थोडक्यात भाऊसाहेब रंगारींबद्दल माहिती येतो. भाऊसाहेब रंगारी यांचं खरं नाव भाऊ लक्ष्मण जावळे. त्या काळी ह्या बोळात जेवढी लोकं राहायची हे सगळे शालू रंगवायच्या व्यवसायात होती, म्हणून हा शालूकरांचा बोळ म्हणून प्रसिद्ध होता. आणि भाऊसाहेब रंगारी हे पण शालू रंगवायचा हा त्यांचा मेन व्यवसाय होता, म्हणून त्यांना भाऊसाहेब रंगारी म्हणून ओळखलं जायचं. त्यांचा मूळ व्यवसाय जरी शालू रंगवायचा होता तरी ते एक मोठे राजवैद्य होते, एक क्रांतिकारक होते आणि त्यांची आध्यात्मिक पातळी उच्च होती. ते जिवंत.
ते मला म्हणतात, अहो तुम्ही मला अजिबात thank you म्हणत जाऊ नका, परंतु औपचारिकरित्या त्यांना धन्यवाद देणे गरजेचं आहे. आज त्यांच्यामुळे हे सगळं आपल्याला वैभव पाहता आलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे वैभव जतन करून ठेवलेलं आहे. मुळात वैभवाचं सामर्थ्य कळणं आणि ते जतन करून ठेवणं, कारण हा सगळा ठेवा पुढच्या पिढ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर हे जे सगळं जतन करून ठेवलेलं आहे त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. प्रबोधिनीचे जे विद्यार्थी पहिल्यांदाच इथं आलेले आहेत, अशा प्रकारचा उपक्रम गेली 4 वर्ष आमचं देसाई कॉलेज करतं. ही सगळी मुलं वर्षानुवर्ष दरवर्षी त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. तुम्ही तुमच्या सरांना सांगून जेव्हा केव्हा सुट्टी असेल, तेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही येत चला, अशा आणखी गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. तुम्हा सर्वांना तुम्ही इथं आलात तर तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद. शाळेपासून इथवर चालत यायचं आणि परत चालत जायचं सोपं काम नाही, परंतु तुम्ही सगळे इथं आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आमच्या हेरिटेज वॉकमध्ये पहिल्यांदा एकाच रंगाच्या गणवेशामध्ये एवढे विद्यार्थी पहिल्यांदा 4 वर्षात आले, त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देताना मी धन्य धन्य झालेलो आहे.
चला, आपण सर्व इथे आलात, चला thank you. आपण सर्व इथे भाऊ रंगारी गणपती भवनात आलात आणि संपूर्ण माहिती सरांकडनं माझ्याकडून घेतली, मला फार आनंद वाटला. धन्यवाद आपण सर्व आल्याबद्दल.
सर, तुम्हाला धन्यवाद.
हो का? हो, केव्हा या भागाला भेट देण्यासाठी तुम्ही केव्हा येऊ शकता की आपल्याबरोबर आलं पाहिजे असं काय नाही? अच्छा अच्छा, मग काय हरकत नाही. माझी समजूत अशी की काय ऐकत जात नाही. हां, इथेच थांब. अच्छा ठीक आहे, तू म्हणशील तसं. सगळ्यांना इकडे बोलू म्हणजे काय होईल, खालचे लोक वरती तिकडे जातील, तर ही सगळी गर्दी आपल्याला त्यांना इकडे बोलू जरा, नंतर परत या म्हणा. काय ठीक आहे, म्हणते त्यांच्या दृष्टीच नाही पडली नका मग, बरं झालं वाचली तिजोरी. जा तिथं पटकन जा, त्या काचेवर पाय ठेवा, काच मजबूत आहे चांगली, ती फ्रान्सवरून आणलेली. आता हे पहा.